आहेत. सुरुवातीला आजची सगळ्यात मोठी बातमी आहे निवडणुकांविषयीची. मंगळवारी राज्य निवडणूक आयोगानं नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा केली आहे. पण विरोधकांनी मतदार याद्यांमधील घोळावरून उपस्थित केलेल्या प्रश्नांकडे निवडणूक आयोगानं कानाडोळा केल्याचं पाहायला मिळालं. मतदार याद्यांमधील दुबार मतदारांची संख्या लक्षणीय आहे. विशेष म्हणजे सत्ताधारी मंत्री आशिष शेलारांनीही दुबार मतदारांचा मुद्दा उपस्थित केला होता. मतदार याद्या सदोष असताना त्यावर ठोस उत्तर निवडणूक आयोग देऊ शकलं नाही. दुबार मतदाराची नावं वगळण्याविषयी निवडणूक आयोगाकडून काही खास उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत आणि विरोधकांनी मतदार याद्यांमधील उपस्थित केलेल्या प्रश्नांना निवडणूक आयोगानं गोलमोल उत्तर देत वेळ मारून नेल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळेच नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये दुबार मतदार याद्यांचा मुद्दा आगामी काळामध्ये तापणार असल्याचं दिसतंय. दरम्यान या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये विचारलेल्या प्रश्नांना वाघमारेंनी कसं उत्तर दिलेलं आहे ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वाघमारे जे राज्य निवडणूक आयुक्त आहेत, प्रश्न होता दुबार मतदान रोखण्यासाठी काय करणार, याच्यावर उत्तर आहे दुबार मतदारांसमोर डबल स्टार असं चिन्ह दिलं जाणार, म्हणजे ते दुबार मतदार आहेत असं कळेल. आणि त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारण्यात आला, दुबार मतदान रोखण्यासाठी काय करणार, त्यावर दुबार नोंदणी असलेल्यांशी संपर्क साधणार असल्याचं आयुक्त म्हणतायत. त्याच्यामुळे आता किती किती लोकांशी संपर्क साधला जाणार हा सवाल आहे. आणखी एक प्रश्न होता दुबार मतदान रोखण्यासाठी, हाच प्रश्न विचारण्यात आला. दुबार नोंदणी असणाऱ्यांना एकच मतदान केंद्र देणार असं सुद्धा निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर दुबार मतदान रोखण्यासाठी काय करणार असे सवाल, अनेक सवाल विचारले जातात आणि त्यावर अशा पद्धतीनं उत्तर दिलं जात आहे निवडणूक आयोगाकडून. पुढचा प्रश्न होता मतदार यादीवरून विरोध, मग निवडणुकीची घाई का केली असा सवाल विचारण्यात आला. त्यावेळेला दुबार तिबार मतदारांबाबत विशेष उपाययोजना केल्या जाणार असं निवडणूक आयोगानं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता त्या उपाययोजना नेमक्या कोणत्या असाही सवाल उपस्थित होतोय. पुढचा प्रश्न आहे लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये दुबार मतदान झालं का असा सवाल विचारण्यात आला होता आणि त्यावर उत्तर आहे या संदर्भात आम्ही भाष्य करणार नाही. त्याच्यामुळे आता नेमकं कोण भाष्य करणार हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय, कारण विरोधकांकडून सातत्यानं आरोप होत आहेत. पुढचा प्रश्न होता आयोगावर राजकीय दबाव असल्याचा विरोधकांचा आरोप आहे, त्यावर उत्तर आहे आयोग कुणाच्याही दबावाखाली काम करत नाही असं निवडणूक आयोगानं उत्तर दिलंय.
सर्वपक्षीय लोकांचा पक्षांचा विरोध असताना मतदान घेण्यासाठी एवढी घाई का? जोपर्यंत पारदर्शकता येत नाही मतदार याद्यामध्ये दुबार मतदार आहेत, तिबार मतदार आहेत, एका एका ठिकाणी एका घरामध्ये 40-45 लोकांनी मतदान केलं, असं असताना मग घाई का मतदान घेण्याची?
नाही, दुबार आणि तिबार मतदाराबाबत आम्ही पूर्णपणे उपाययोजना केलेल्या आहे. त्याची मी एक प्रक्रिया आपल्याला सांगितलेली आहे. जिथे दुबार मतदार तिबार मतदार आहेत तिथे आमचे लोक संबंधित मतदारांपर्यंत जातील आणि त्यांना विचारतील, त्यांचे ऑप्शन्स घेतील आणि जे मतदार त्या आव्हानाला प्रतिसाद देणार नाही त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेऊन आम्ही त्यांना मतदान करू देणार आहे.
विरोधकांचा असाही आरोप आहे की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत आहे, त्यांच्या सांगण्याप्रमाणे काम करत आहे. कितपत तथ्य आहे याच्यामध्ये?
नाही, हे चुकीचं आहे. असं निवडणूक आयोग कोणाच्याही दबावाखाली काम करत नाही.
दरम्यान याच मुद्द्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलाय.
ही जी निवडणूक आहे ही लोकशाहीला अनुसरून नाही. आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करतो. ज्या पद्धतीने या निवडणुका लादल्या जात आहेत, या फसव्या निवडणुका होण्याची शक्यताच जास्ती वाटते. या सगळं बघितल्यानंतर.
एवढे मोठे पुरावे दिल्यानंतर देखील मतदार यादी व्यवस्थित न होता निवडणुकीचा घाट सुप्रीम कोर्टाचा निकालाचा कांगावा करत सरकारच्या दबावाखाली कुठेतरी ह्या त्यांनी लावलेल्या आहेत. आता या महाराष्ट्रातली जनता आणि नागरिक त्यांना लोकशाहीच्या माध्यमातून धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
खोटे आधार कार्ड, खोटे वोटिंग कार्ड याचा वापर करून याच्यावर तुम्ही कंट्रोल कसं करणार आहात, त्याच्यावर तुम्ही लक्ष कसं देणार आहात, ते क्रॉस व्हेरीफाय कसं करणार आहे, ते खरं आधार कार्ड आहे, खरं वोटिंग कार्ड आहे का नाही आहे, फोटो छोटा असेल तर तुम्ही अलाव करणार नाही का, खरा फोटो असेल तर अलाव करणार नाही का, वय मॅच नसेल होत तर तुम्ही काय करणार आहात, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला तुम्हाला सांगाव्या लागतील.
जनतेचा मुद्दा या पद्धतीनं हा मुद्दा राहुल गांधींनी पुढे आणला आणि म्हणून मला वाटते आज निवडणूक आयोगानं दुबार नावापुढे स्टार केलं जाईल आणि त्या संदर्भातली त्यांचं मतदान कुठं होणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे की त्याची अंमलबजावणी व्यवस्थित व्हावी.
जसं विधानसभेमध्ये आज ती यादी कायम होती तीच यादी कायम ठेवून यावेळेला सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा घेण्याचा घाट हे बीजेपी पक्षांनी त्या वरिष्ठ जे सत्तेमध्ये आहे युतीचे त्या सर्वांनी मिळून घातलेलं आहे. ते आता उघड झालेलं आहे. त्यांना ती यादीच दुरुस्त करायची नाही आहे.
या राज्य निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. या सर्व येणाऱ्या कालामध्ये जे नगरपालिकापासून, नगर परिषदपासून, जिल्हा परिषदपासून, महानगरपालिका सगळं अपेक्षा होती की त्यांनी ज्या यादीमध्ये घोळ आहे ते दुरुस्त करून आणि व्यवस्थित शेड्यूल त्यांनी डिक्लेअर केला पाहिजे होता. अशा प्रकारची सर्वांना अपेक्षा होती, पण तसा होत असलेला दिसून येत नाही.